भारतीय जनता पार्टी भोसरी विधानसभा या ठिकाणी आमदार महेश लांडगे यांना काल उमेदवारी पक्षश्रेष्ठींनी जाहीर केली. त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते, माजी नगरसेवक प्रचंड नाराज असून वेळोवेळी आमदार महेश लांडगे यांना उमेदवारी देण्यात येऊ नये म्हणून लेखी पत्राद्वारे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, नितीनजी गडकरी साहेब यांना आपण मागणी केली होती. आम्ही आमच्या भावना पक्षश्रेष्ठींनी विचारात न घेता, पक्षांच्या कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांच्याबरोबर बैठक न घेता धनदांडगे उमेदवार महेश लांडगे यांना काल उमेदवारी जाहीर करण्यात आली. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे, म्हणजे सुखसुविधा, त्याचे प्रश्न सुटलेले नाही. निगडी pcmc कॉलनीतल्या धोकादायक इमारती, सेक्टर 22मधल्या जवाहरलाल नेहरू पुनर्वसन योजनेचा प्रश्न, रेड झोनचा प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, या संदर्भात आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, मोर्चे काढले. आमदार काय आम्हाला त्या संदर्भात मदत करत नव्हता आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आमदार उत्सुक नाही. आमदार फक्त न केलेल्या कामाची जाहिरात करतो, मी हे केलं, मी ते केलं. आखाड पार्ट्यामध्ये आमदार दंग असतो, पण जेव्हा नागरिकांचे प्रश्न येतात आमदार फोन उचलत नाही. आता आमचं मागण्या जे होत्या ह्या रास्त होत्या की आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं भोसरी विधानसभेत भाजपचा जुना कार्यकर्ता उमेदवार द्या, आम्ही त्याला प्रचंड मतांनी निवडून आणू. आता जुने कार्यकर्त्यामध्ये भगवान मनसुख होते, बाळासाहेब लांडगे होते, अंकुश लांडगे यांच्या पत्नी होत्या, माझ्यासारखा निष्ठावंत कार्यकर्ता होता, सगळ्यांना डावलण्यात आलं आणि आमदार महेश लांडगे यांना काल तिकीट जाहीर झालं. त्या संदर्भात आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक नाराज आहे. आता पक्षातनं यांना कंटाळून रवी लांडगे गेले, एकनाथ पवार गेले, संजय नेवाळे गेले, आमचे एक मुशीतला सहकारी गेला. काय होतं, आमदारांनी काम केलं नाही तर मग कार्यकर्त्यांनी, माजी नगरसेवकांनी न्याय कुणाकडं मागणार हा प्रश्न होता. आपण तर डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे जाऊ नसेल, स्थानिक लेवलला आमदारकडे जायला लागतं. पण आमदार आमच्या निगडी, तळवडे, रुपीनगर ह्या भागात पूर्ण दुर्लक्ष करतो. मग त्यामुळं आम्ही ठरवलं होतं की बाबा ह्यावेळेस उमेदवारीला आमदाराच्या ठाम विरोध करायचा. विधानसभेत भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची अशी भूमिका आहे की वरिष्ठ पातळी याची दखल घेतली पाहिजे की बाबा कार्यकर्त्यांचे, माजी नगरसेवकांचे, वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत, त्यांनी एक वेळेस तरी चर्चा केली पाहिजे होती उमेदवारी संदर्भात की बाबा ह्या भागात आम्ही हा उमेदवार देतोय, तो उमेदवार देतोय. कार्यकर्त्यांचं मनोगत त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे होते. आमची रास्त मागणी होती की बाबा पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला कमीत कमी कल्पना दिली पाहिजे होती. आम्ही पक्षाचं काम करणार, पण उमेदवार पण तसा पाहिजे ना, पक्षाच्या दृष्टीने सुसंस्कृत उमेदवार पाहिजे, विकृत उमेदवार नको आपल्याला, आखाड पार्टीचा उमेदवार नको आपल्याला. रामाची, तुकाराम महाराजाची, ज्ञानेश्वर महाराजाची आपली पुण्यभूमी ही, तिथे वेगळं स्वरूप नको. इंद्रायणी फेसाळली, भंगाराचे दुकानं वाढले कुदळवाडीत, त्याच्यामुळं आगीच्या घटना घडल्या, 14 महिला मरण पावल्या. त्याला जबाबदार कोण आहे? कोणी जबाबदार घेतच नाही. बरं, तुम्ही नाही जबाबदारी घेतली त्याच्यासाठी पाठपुरावा तर करा, त्या लोकांना मदत करा, त्यांचं काय अपेक्षा आहेत, काय अडीअडचणी आहेत त्या सोडवा तर ना. आज तुम्ही तळावडं भाग झालं, चिखली झालं, मुशी झालं, कुदळवाडी झालं, बकालपणा निर्माण झाला या भंगाराच्या दुकानांनी. आणि दर 2-3 महिने आड आग लागती, पोलीस येतात, पंचनामा करतात, झालं संपलं. त्यामुळं मच्छर वाढल्या, साथीचे आजार वाढल्यात. आमदारांनी एकदा पण त्या संदर्भात बोंबाललं नाही. मागच्या काळात मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं म्हणून ते मनोज जरांगे पाटील यांनी अख्ख्या महाराष्ट्रात आंदोलन केलं. आमच्या पिंपरी चिंचवडला भोसरी विधानसभेला आमची मागणी होती की बाबा मराठा आरक्षण संदर्भात आमदार महेश लांडगेंनी पाठिंबा दिला पाहिजे, त्या संदर्भात अधिवेशनात प्रश्न मांडला पाहिजे. आमदारांनी एकदा पण मराठा आरक्षण संदर्भात तारांकित प्रश्न मांडला नाही, पाठबळ दिलं नाही. आता प्रत्येकाचे मुद्दे वेगवेगळे असते, ठीक आहे, मी पण ते मान्य करतो की बाबा मागच्या काळात जरांगे पाटील फडणवीस साहेबांच्या विरोधात चर्चा करायचे, तर त्या गोष्टीला मी पण आक्षेप घेतला की जरांगे पाटलांनी वैयक्तिक पातळीवर देवेंद्र फडणवीसला बदनाम करू नये, पण मराठा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीस असतील कुणी असो सगळ्यांनी पाठबळ दिलं पाहिजे. आमदार महेश लांडगेंनी पाठबळ दिलं नाही, तारांकित प्रश्न उपस्थित केला नाही, त्यामुळे मराठा समाज पण नाराज आहे आपल्या गावाला. विधानसभेत मराठा समाज इतका आक्रमक झाला की त्याचा फटका आमदाराला बसणार आहे भोसरीला. आमची भूमिका काय, आम्ही विरोधातच करणार, आम्हाला सहकार्यच करत नाही, आमच्या हातपाय तोडायच्या धमक्या देतो हा.